आज आपण जाणार आहोत बदलापूरचा महागणपती बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, बदलापूरचा राजा किती भारी डेकोरेशन केलंय. बघा मित्रांनो, पाच कार्ड आहे, किती सुंदर बनवलंय बघा मित्रांनो, सगळे गणपती बनवले, अष्टविनायक.
हे बघा मित्रांनो, किती छान रूप आहे गणपती बाप्पाचं. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. हे बघा बदलापूरचा राजा.
हे बघा मित्रांनो, बदलापूरची जत्रा फुल पॅक झाली आहे. पहिलाच दिवस आहे आज गणपतीचा.
इथे सगळ्या महापुरुषांच्या मूर्त्या आहेत मित्रांनो.
हे बघा, माघी गणेशोत्सव मंडळ बदलापूरचा राजा लागला आहे मेळा. हे मित्रांनो, मेळा सुरू झाला आहे. बघा मित्रांनो, आम्ही इथं बसायला आलो डान्स ब्रेक डान्समध्ये. हे बघा शिदू आणि हा मी.
पहिली बार वाचायला.
आता बघू कसं होतं. बघा मित्रांनो, फायनली आम्ही बसलो गाडीमध्ये. बापरे, मरतोय का काय आम्ही? अगले एपिसोड में.
हे बघा मित्रांनो, आम्ही डायरेक्ट फायनली पोहोचलो बदलापूर स्टेशनला. हे बघा, ट्रेन गेली आहे. आम्ही आता आलो गणपती बाप्पा बघण्यासाठी.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत बदलापूरचा महागणपती बघण्यासाठी. माघी गणपती बसले जातात बदलापूरला. एकच गणपती असतो पूर्ण बदलापूरचा राजा, तेच बघण्यासाठी आपण जाणार आहोत. आता आपण बदलापूर स्टेशनवरती आहे. चला बघू. हा सिद्धू तुम्हाला माहितीच आहे. चला, आम्ही दोघं जाणार आहोत. चला, व्हिडिओमध्ये शेवट पण तुम्हाला सगळं दाखवतो. चला, परत जत्रा पण भरली आहे, मार्केट पण आहे, खूप म्हणजे खूप मेळा वगैरे लागला आहे, सगळं भरलं आहे, सगळं दाखवतो.
लाईक करा, फॉलो करा.
तर चला आपण निघूया. हे बघा मित्रांनो, बदलापूरचा राजा किती भारी डेकोरेशन केलं आहे. आता आपण लाईनीमध्ये लागणार आहोत. तेव्हा तिकडे लाईन लागली आहे मोठी, त्या लाईनीमध्ये लागून दर्शन घेणार आहोत. बघू पास भेटला तर पासचा घेऊ. हे बघा, खूप म्हणजे खूप छान आहे सजावट केली आहे. आतमध्ये दाखवतो तुम्हाला जाऊन. चला,
डायरेक्ट जाऊन लागतंय.
हे बघा मित्रांनो, पास कार्ड आहे, शंभर रुपयाचा पास.
हे बघा मित्रांनो, आम्ही प्रथम छोट्या गणपतीकडे आलो. इथून सगळी सुरुवात होते आणि तिकडे मोठ्या गणपतीकडे जाणार जाणार आहोत. तर चला, हे बघा, इथून दाखवतोय तुम्हाला बॅक साईडून गणपती बाप्पा मोठे. खूप म्हणजे खूप छान डेकोरेशनही केलं आहे आणि गणपती बाप्पाही खूप मोठे आहेत, खूप छान सुंदर असे, खूप म्हणजे खूप सुंदर तुम्ही बघू शकता. चला, आता आपण पुढे पण जाणार आहोत. तुम्हाला या साईडून दाखवतोय मी, बॅक साईड, बाजूच्या साईडने जिथं छोटे गणपती बाप्पा बसवले तिथे. आता आपण पुढे पण जाणार आहोत. चला, जातोय पुढे.
किती सुंदर बनवले बघा मित्रांनो, सगळे गणपती बनवले, अष्टविनायक. आणि गणपती बाप्पा बघा किती उंच आहेत, किती मोठे आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर असं बनवलंय.
हे बघा मित्रांनो, ही रांग आहे, रांग खूप मोठी आहे म्हणून आपण डायरेक्ट इकडून आलोय. तुला यायचं व्हिडिओमध्ये पाया पडताना इकडून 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 लांबूनच. हे बघा, शिदू पाया पडतोय. <laughs>
हे बघा मित्रांनो, सिद्धूनंतर मी आलो गणपती बाप्पाच्या पाया पडण्यासाठी. लांबूनच पाया पडतोय. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला ग, त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग, त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात.
हे बघा मित्रांनो, बघू शकता किती सुंदर गणपती बाप्पा आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे गणपती बाप्पाची, उंच पण आहे आणि खूप छान पण आहे. तुम्हाला आता सगळं बॅकग्राऊंड दाखवतो बघा. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर आहे मित्रांनो. इथं गणपती बाप्पाच्या जेव्हा पावसाळ्यात गणपती बाप्पा बसतात ना, तेव्हा इथे बसवलं जात नाही. इथे फक्त माघी गणेशोत्सवही साजरा केला जातो. बदलापूरमध्ये माघी गणेश उत्सव म्हणजे गणपती जयंतीलाच मोठा गणपती बसवला जातो. बाकीच्या पावसाळ्यामध्ये छोटे छोटे गणपती बसतात, पण ते घरोघरी बसतात, असा मंडळाचा बसत नाही. हे बघा मित्रांनो, आपण खाली उतरलो आहेत मंडपाच्या. आपण तुम्हाला खाली खालून दाखवतो. बघा इथं लिहिलं आहे बदलापूरचा राजा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा किती सुंदर अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. बघा समोर गणपती बाप्पा आणि आम्ही खाली उभा आहेत. आणि खूप म्हणजे खूप छान असं बॅकग्राऊंड पण त्यांनी टेरेस म्हणजे असं पॅसेज पण बनवलं आहे की फोटो वगैरे काढण्यासाठी. असं नाराज कोणाला करत नाहीत. ते म्हणतात पाया पडणं झालं की तुम्ही बाजूला या आणि तिथे जाऊन फोटो काढा. जिथून आम्ही वरतून काढले तिथं त्या बाजूला या, लाईनीमधून पाया पडून घ्या, नंतर फोटो काढा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर खूप छान अशी सुविधा केलेली आहे, बघू शकता. तर चला मित्रांनो, आता आपण एवढा व्हिडिओ काढल्यानंतर जाणार आहोत जत्रा बघण्यासाठी आणि तुम्हाला गर्दीही दाखवतो किती जत्रेमध्ये गर्दी आली आहे. मेळा वगैरे लागला आहे. खूप म्हणजे खूप छान अशा पद्धतीने सजावट केलेली आहे, लायटिंग वगैरे सगळं सगळं खूप म्हणजे खूप छान. इथं गणपती बाप्पा बघा, बदलापूरचा राजा. यानंतर आपण जाणार आहोत जत्रा बघण्यासाठी. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बदलापूरच्या राजाचा विजय असो. चला आता आपण निघणार आहोत पेढे वगैरे घेऊन. गणपती बाप्पाचं दर्शन घेतले, आता आपण जाणार आहोत द जत्रेमध्ये. तर चला आपण निघूया.
हे बघा मित्रांनो, शंभर रुपये घेतले, पेढे वगैरे घेतले ते बघा.
हे बघा बाहेरचं वातावरण, गर्दी किती आहे, लाईन खूप मोठी मोठी आहे. लाईन बघ. <laughs> अरे लांबला तर किती स्टेशनपर्यंत गेले त्या ब्रिजपर्यंत. अरे बघा मित्रांनो, बदलापूरची जत्रा फुल पॅक झाली आहे. पहिलाच दिवस आहे आज गणपतीचा. पूर्ण जत्रा भरली, मेळा लागलाय की नाही माहिती नाही. हे बघा ही जत्रा आहे, माघी गणेश उत्सव मंडळ बदलापूरचा राजा. चला आता आपण तुम्हाला दाखवतो मी जत्रा. तेव्हा मित्रांनो कपड्या वगैरेचे स्टॉल लागले आहेत, मिठाई, कपडे जे पाहिजे त्याचे स्टॉल लागले तिथं. इथं बघा महाराजांची मूर्ती, बाबासाहेबांची, गौतम बुद्धाच्या मूर्त्या. हे बघा इथं पण छान छान मूर्त्या आहेत.
हे बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, परत तथागत भगवान गौतम बुद्धांची पण मूर्ती आहे. खूप म्हणजे खूप छान अशा मूर्त्या इथं बसवल्या आहेत. बसल्यात म्हणजे विकण्यासाठी आणलेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्ती आहे इथं, छान आहे खूप. चला आपण पुढे जाऊया जत्रा बघण्यासाठी. चला हे बघा, ही आहे बदलापूरची जत्रा. फुल जाम झाली आहे, एवढी गर्दी वाटत नाही, पण उद्या रविवारी म्हणजे खूप म्हणजे खूप पॅक होणार आहे. आज पण पॅकच आहे मित्रांनो. आम्ही जरा उशिरा आलो आहेत म्हणून तुम्हाला दिसत नाही ते. आम्ही आलो आहेत गणपती बाप्पाच्या इथं आला आलो होतो आम्ही साडेनऊच्या आसपास आणि इथं आलो आहेत आम्ही साडेदहाच्या आसपास, म्हणून तुम्हाला एवढी जत्रा दिसत नाही. ती जत्रा सात वाजल्यापासून तर अकराच्या आसपास फुल पॅक असते. तर आज एवढी नाही, उद्या खूप पॅक, फुल पॅक असणार. हे बघा हे बाळ कसं बघतंय आपल्याकडं, खूप म्हणजे खूप छान. हे बघा जत्रा फुल भरले, हे बाळ अजून पण बघतंय कॅमेऱ्याकडं. तर चला आपण जातोय मेळ्याकडं, तिथे मेळा लागला आहे. हे बघा हा किती छान मेळा आहे, छोटूसा बाळांचा मेळा आहे हा. खूप म्हणजे खूप सुंदर आहे, लायटिंग वगैरे सजवले ते मेळ्याला, पाहू शकता तुम्ही. आता आपण जाणार आहोत मोठा आकाश मेळा बघण्यासाठी. तिथे
हे बघा माघी गणेश उत्सव मंडळ बदलापूरचा राजा लागला आहे मेळा. ही शाळा आहे मित्रांनो, त्या शाळेवाल्यांना नऊ दिवस सुट्ट्या दिल्या असतील, नऊ दहा दिवस. हे बघा इथं ट्रेन गाडी लागली.
मित्रांनो, आकाश मेळा, त्याला लाइटिंगच लावली नाही वाटते. बघा किती सुंदर असं बनवलं आहे, बघू शकता. ही शाळा आहे बदलापूरची. इमली विमली वगैरे, इलायची वगैरे सगळं लावलंय. हे बघा, तर ट्रेन गाडी आहे इकडं सगळ्या इथं <laughs> ही सगळ्यांसाठी ट्रेन गाडी आहे, मोठे असो लहान असो.
रोजच्या गाडीत बसू बसू कटाळा आलाय. आपण तिच्यात बसू बसू कटाळा आलाय.
<laughs> आम्ही रेलच्या गाड्या बघतो, दिवसातून चार वेळा बसतो, नाही दोन वेळा.
आम्ही रिअलच्या गाड्यात फिरतो. हे बघा, हे मोठा झुला झुला
हा मोठा आहे बघा झुला, आकाश मेळा.
हा मोठा झुला आहे.
नाही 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 हो नाही, एकच, अरे एकच यायला.
अरे एकच आहे. हे अरे पहिला हाय टाक मग.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला जवळ येऊन दाखवतोय.
अरे विकास भाऊ पहिला हाय टाक आणि मग रिक्वेस्ट टाक, लगेच व्हिडिओ कॉल होईल.
जम्पिंग वाला पण बघा, सगळंच बघा.
असं नाही होणार, रिक्वेस्ट एक्सेप्ट नाही होईल.
हे बघा, किती छान छान जत्रा भरली, मेळा वगैरे बांधलाय. इथं ट्रेन गाडी तुम्हाला दाखवली ती.
हे बघू शकता तुम्ही बदलापूरचा मेळा. तरी दोनशे रुपये घेते तर तीन फेऱ्या देते.
हे बघा मित्रांनो,
झटके मारते गाडी. बघा बघा, जाळ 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 बघू शकता तुम्ही. जाळ जाळ सगळ्यात तुडलाय.
<laughs> बघा सगळा जाळा आणि दोर संगच आहे, त्याच्यामुळे जाळ पण बसला आणि धोर पण बसलाय. हे बघा आकाश मेळा पण सुरू पण झालाय.
जाळ वाचलं, धुर वाचलं. परत परत हे परत परत जाळ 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 जाळ.
<laughs>
हे बघा, जाळ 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 निघला. जाळ धूर सगळ्यात तुडलाय.
आपण या किती छान खेळत आहेत.
मायला आपण घालूनच माझ्या गेले.
मित्रांनो, आम्ही आता तिकीट काढायला बघ बघत होतो, पण शंभर रुपये तिकीट आहे. खूप म्हणजे खूप महागाई वाढली बघा.
काय करावं, बहुत महंगाई है इधर अभी, हम गरीब है.
गरिबाने जगायचं की नाही. आणि याचे तर दोनशे तीनशे असेल.
इथं भिकायला लागायचे वांदे आले.
<laughs> येथे तर डायरेक्ट खिसा मोकळा करावा लागेल आम्हाला.
आता रे कमी पडते बाई.
अरे ट्रेन तर बंदच व्हाय नाही काय आता, काय करावा आम्ही आता मग बाहेरूनच मजा घेतोय.
बाहेरून माझ्या घ्या.
<laughs> मित्रांनो, मेळा सुरू झालाय.
खाली बसून आलो आपण.
<laughs> कर कर कर. <laughs> अरे
बहुत मजा आ रहा है इधर, बहुत मजा आ रहा है.
नुसता बघून मजा आ रहा है.
बहुत मजा आ रहा है. पैसा नहीं है गाइस, एकदम गरीबी में जिंदगी है.
<laughs> बोल, बोल.
कल फिर मिलेंगे गाइस. अभी अपने पास पैसा नहीं है, पेमेंट पे पाँच तारीख को मिलो, तभी बैठते हैं, तभी ऐसा मेला ही खरीद लेंगे.
अगले एपिसोड में.
हे बघा मित्रांनो, आम्ही इथं बसायला आलो ब्रेक डान्स ब्रेक डान्समध्ये. हे बघा शिदू आणि हा मी.
भाऊ, पहिली बार वाचायला मी.
आता बघू कसं होतंय काय होतंय.
आम्ही पहिली बार वाचवतो, बाकी तुम्हाला रिॲक्शन व्हिडिओ मध्ये दाखवतो.
<laughs> चला हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही बसलो गाडीमध्ये.
व्हिडिओ फायनली बसलोच कसं होईल का.
आता बघू कसं होतंय काय होतंय. मला तर लय दगदग व्हायला लागले, मी कधी बसलो नाही आणि गोल गोल फिरतंय ते. हे बघा शिदू काय बोलतोय.
माझं पण तसं झालं, मी पहिली बार वाचलेलो आहे भाई, मला काय माहित नाही, पण तरी पण बघू.
बघू आता कसं असते काय असते. मी बसलो होतो लहानपणी, पण आता बघू काय होतंय काय नाही.
लहानपणी पण नाही बसलो, पहिली बार बसलोय.
हे बघा भरती व्हायला लागले हळूहळू.
गाड्या भरायला ए गिअर टाक रे, गिअर टाक.
चला आता होईल काय सेवा वगैरे तर सुरू, आम्ही दाखवू तुम्हाला. जर वाचलो जर वाचलो तर दाखवू तुम्हाला आम्ही. <laughs> चला आता होईल बघू.
मामाजी
मित्रांनो चालू झालंय, चालू झालंय मित्रांनो.
ए भाई बरे आज बात नाही भेटत. अरे अजून काहीच नाही.
आता आगा बाई, बरोबर बरोबर बरोबर.
पुरा पिक्चर बाकी आहे.
अरे बापरे, मरतोय का काय आम्ही? अरे
अरे त्यातलं पडलं तर भाई
अरे बाबा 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 बाबा,
याच्यात बसू नका भाई, तुम्हाला काय जायचं.
त्याच्यामध्ये बसू नको म्हणतोय बघा, घाबरायला लागला. पहिला तोच बोलला बसायचं म्हणून. खूप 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 भारी मित्रांनो, काय घाबरायची गरज नाही. मी घाबरणार, तुम्ही घाबरणार, मी घाबरत नाही. बघा फुल एन्जॉय, फुल
अरे काय मारणार ते भाऊ.
फुल भारी. बघ एवढीच पोरी आणि आपण कशाला बघायचे. अरे बापरे,
ए
दिवसकडे आणलं मित्रांनो. अरे बापरे,
अरे काय, अरे बरे भाई,
अरे कुठून कुठून गिअर आणायला लागले ते लोक. अरे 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 काय कसं काय आणायला लागले ते लोक. अरे
भाई मला येतो मी वाटत ना, जर येतं खालून नटा मोठं निघलं तर मेलं तर.
अरे खेळखाना जाणार आहे आपला. इकडं बघ, इकडे बघ कॅमेरा.
संपलं.
संपलं
ए नाही काय बसू नका,
मी संपला मित्रांनो. खूप भारी आहे, काय घाबरायची गरज नाही, काय नाही. आम्ही फुकटमध्ये घाबरत होतो आहे, आले घाबरला आणि आज पण लागला बसायचंय म्हणून.
मला मजा आली आहे.
चला खूप मजा आली. चला आता बघू बाहेर.
शंभर रुपये वसूल झाले, दोनशे रुपये वसूल झाले.
शंभर रुपये वसूल झाले, दोनशे रुपये शंभर शंभर आमचे. चला उतरूया आहे बघा. तो फायनली गायज आम्ही मेळा वगैरे सगळा एन्जॉय केला. गणपती बाप्पा पण दाखवले, काय कसं वाटला काय वाटला. खूप म्हणजे खूप छान गणपती बाप्पा पण होते. मेळाही खूप छान आम्ही खेळलो.
हा आणि लास्ट वाले ते होतं ते लय भारी होतं.
किती घाबरत होतो माही बघितलं तुम्ही. हा खूप घाबरत होता. ते बघा, हे मागच आहे.
काय नाव आहे?
काय माहित काय नाव आहे, ब्रेक डान्स, ब्रेक डान्स नाव आहे. त्याच्यामध्ये खूप आम्ही ब्रेक डान्स केला.
हा ब्रेक डान्स हा खूप खूपच चांगला आहे.
<laughs> हा, खूप मजा, आमच्या दोघांना खूप मजा आली.
तुम्ही याच्यात बसून बघा, मला तर खूप मजा आली.
शंभर शंभर रुपये तिकीट आहे, मागे जरा. तर या, मजा येते, फुल एन्जॉय करून करून घ्यायचा.
पण मजा फुल आहे, एन्जॉय फुल आहे.
काय आहे, कसं लाईफ आहे. चला, कसं वाटलं, काय वाटलं व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा,
आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. गणपती बाप्पा मोरया.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय भारत. चला.